दादा, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही गेवराईवरून आलेलो आहे. जवळपास दीड हजार बांधव आमचे आलेले आहेत आणि त्याचबरोबर आम्ही दीड महिना पुरण एवढं सगळं खा- खाण्याच्या वस्तू घेऊन आलेलो आहेत आणि त्याचबरोबर आम्ही चार पाच पिकअप आहेत, दोन आयसर गाड्या आहेत आणि ते सगळेजण आता आम्ही सर्व मुंबईला चाललो आणि मुंबई जोपर्यंत मराठा आरक्षणावर निर्णय होत नाही तोपर्यंत मुंबईमधून हालायचं नाही असा निर्धार करून आम्ही चाललेलो आहोत.
आता या व्हिडिओच्या माध्यमातून असे तुमच्यासारखे तरुण अजून काही घरे आहेत मराठ्यांचे, त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय आव्हान करायचंय?
अ. ते नक्कीच सव्वीस तारखेला आम्ही पोहोचल्याच्या नंतर सत्तावीसच्या नंतर रेल्वेने म्हणा, एस टी बसने म्हणा, त्या माध्यमातून ते तिथं उपलब्ध होणार आहेत. सगळे सगळे सर्वजण येणार आहेत, घरी कुणीही राहणार नाही याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आणि त्या हिशोबानेच आम्ही चाललेलो आहे पुढं.
अं, साहेब, आता आज तुमचा मुक्काम कुठे आहे?
आज आमचा मुक्काम खर्डीला आहे, खराडी बायपासला आहे.
या या सर्व आरक्षणामध्ये तुम्ही पायी दिंडी पदयात्रेमध्ये आलाय, या ठिकाणी तुमची व्यवस्था कशी होते किंवा बाकी इतर लोक तुम्हाला कशी काय मदत करतायत?
जे काही आम्ही घरून साहित्य आणलेलं आहे ते सोडायची गरज आजपर्यंतही पडलेली नाही आणि सर्व सा- जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था हे सर्वजण आमचे पुढल्या गावातील मराठा बांधव हे अगदी एक अतिशय चांगल्या प्रकारे करीत आहेत.
कुठलाच काही मागावं लागत नाही, काय नाही. बराच नको म्हणत तरी बराच टाकी.
हो,
ओके, म्हणजे आरक्षण मिळस तोपर्यंत जेवढं मटेरियल लागणार आहे तेवढं
तेवढ्या गाडीमध्ये
तेवढं सोबत आहे, आ- तेवढं तेवढं मटेरियल आम्ही सोबत चाललेलं आहे, पण ते सोडायची आजपर्यंत गरज पडली नाही, कारण की आमचे जे पुढील गावातील जे बांधव आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन करतात. जेवणाचे असेल, पार्सल सुविधा असेल, नाश्त्याची, पाण्याची, सगळी अतिशय चांगल्या प्रकारे सुविधा केलेली.
धन्यवाद.
पुन्हा सगळ्या सरपंच जास्त झाले.
घोषणा द्या, घोषणा. थांबा, दोन घोषणा. जय शिवाजी, जय भवानी. धन्यवाद.